हेलो फ्रेंड, वेलकम बॅक टू माय व्हिडिओ. आज आम्ही सर्व कुटुंब नागपूरला चाललो आहोत. माझ्या पप्पांच्या मित्राच्या मुलाचं लग्न आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण नागपूरला निघालेलो आहोत आणि नागपूरला आम्ही समृद्धी मार्गाने जाणार आहोत. आणि आत्ताच आम्हाला माहिती कळले की समृद्धी मार्गावर काही लोकांनी खिळे टाकलेत, तर आम्हाला सगळं बघून व्यवस्थित जायचं आहे. चलो, जाताना आमचा एक्सपिरियन्स काय आहे तो तुम्हाला आम्ही मध्ये मध्ये दाखवत राहू. चलो मित्रांनो, फायनली आपण समृद्धी हायवेला लागलेलो आहे आणि आत्ता वाजले आहेत एक सत्तेचाळीस. आम्हाला निघायचं होतं सकाळी दहा वाजता. पण सगळ्यांची आवरा सावर होता होता आणि सगळे लोक एकत्र ठिकाणी जम जमता जमता आम्हाला बरोबर एक वाजला तिथं निघायला कल्याणवरून. आणि आत्ता समृद्धीला आपल्याला एक सत्तेचाळीस झालेत. आता इथून नागपूरला जायला किती वेळ लागतो तो आपण काउंट करू. लोक तर बोलतात आठ तासात आपण नागपूरला जातो, पण आम्हाला किती वेळ लागतो ते आपण बघूया. चला, या प्रवासाचा पहिला टोल नाका आलेला आहे, हिंदू हृदय सम्राट समृद्धी हायवे. मित्रांनो, ब्रिज बघा किती जबरदस्त आहे. बेसिकली रस्त्याला तीन लाईन आहेत. जी डाव्या साईडची लाईन आहे तिला स्पीड लिमिट आहे एटीचा आणि आम्ही जे मिडलला चालतोय ते आहे हंड्रेड हंड्रेडसाठी नाही. आणि थर्डची जी आहे म्हणजे माझ्या उजव्या साईडला ही वन ट्वेंटी आहे. मित्रांनो, हा उंबरमाळीचा ब्रिज आहे आणि या हायवेवरचा सगळ्यात लॉंगेस्ट ब्रिज आहे हा. आणि सर्व समृद्धीची कामं झाली होती, परंतु या पट्ट्यातली कामं या ब्रिजमुळं किंवा जो समोर आपल्याला बोगदा दिसतोय याचे काम अपूर्ण होते, त्याच्यामुळे इथून समृद्धी चालू केलेला होता. आणि हा आहे आमच्या प्रवासातला तिसरा बोगदा. चलो, चौथा बोगदा आलाय, वाशाळा बोगदा. पण जर तुम्हाला नागपूरला जायचं असेल तर आपल्याजवळ खाण्यापिण्याची पूर्ण सोय पाहिजे, नाहीतर आपला जो जुना रस्ता आहे त्या रस्त्यावर खूप सारे हॉटेल मिळतील तुम्हाला. पण या रस्त्यावर लांब लांबपर्यंत हॉटेल आपल्याला दिसत नाहीत. फक्त काही ठिकाणी पेट्रोल पंप वगैरे आहेत, त्या ठिकाणी थोडे छोटे छोटे त्यांचे हॉटेल आहेत, पण तिथे पण पाहिजे तसं काही जेवण आपल्याला भेटणार नाही. त्याच्यामुळे आपली सोय आपणच करायची आहे. आपण बोगदा सोडला, नाशिकमध्ये आलो आणि आता पावसाची रिमझिम चालू झालेली आहे. आणि मित्रांनो, आता वाजले तीन आणि सर्वांना भूक लागले, सगळ्यांच्या पोटामध्ये कावळे ओरडत आहेत आणि आपण आता एक चांगली जागा बघणार आहोत पण हा खाण्यासाठी, पण आपल्याला अजून ती जागा भेटत नाहीये जिथे आपली गाडी पण सेफ राहील, कारण इथे गाड्यांचा वेग खूप जास्त असतो.
आणि त्याच्यामुळे आपण एक गाडी पार्किंगसाठी व्यवस्थित जागा बघूया आणि मग आता तिथे जेवण करूया, कारण आता भूक पण जास्तच लागलेली आहे आपल्याला. मित्रांनो, आपण जेवणासाठी थांबलेलो आहोत, पण आपल्याला अजून पण काही चांगली जागा सापडत नाहीये, तर आपण चांगली जागा सर्च करतोय. इकडे आहे थोडी जागा, पण आपल्याकडे सोबत लेडीज असल्यामुळे आपल्याला याच्यावरून रिलिंगवरून जाता येणार नाही. चलो मित्रांनो, आपल्याला काय आता जेवणासाठी जागा तर भेटत नाहीये, म्हणून आपण थोडंसं ऍडजस्ट करायचं ठरवलं. आणि आता हा बघा वरून ब्रिज आहे आणि त्याच्या खाली आपण गाडी लावले आणि तिथे साईडलाच आपण थोडंसं जेवण करून घेऊ. वाटलं होतं जरा चांगली जागा मिळेल, पण टाइम वाढत चाललेला आहे आणि लहान मुलांना पण खूप जास्त भूक लागली आहे आणि आम्हाला सुद्धा जास्त भूक लागलेली आहे. चलो आता आपण जेवू, शाही भोजनाचा आनंद घेऊया. बरं झालं आपण सगळं घरातून आणलेलं आहे, नाहीतर आपल्याला खूप प्रॉब्लेम झाले असते, कारण छोटी मुलं कशी त्यांना भूक कंट्रोल होत नाही ना. असं वातावरण आणि सोबत बिर्याणी याची मजाच वेगळी येणार आहे. चलो फायनली आपलं जेवण वगैरे मस्त झालेलं आहे आणि आता आपण इथून निघतोय पुढच्या प्रवासासाठी. चलो बाय. रस्त्याच्या दोन्ही साईडला लाईट्स लावलेल्या आहेत आणि वरती रॅम्बो पण आहे. हे बघा काय वातावरण आहे.
Of real tracks from the Indian subcontinent waiting to be heard by
भावांनो, तुम्ही गाडीचा स्पीड बघाल तर जवळजवळ एकशे तीस ते एकशे चाळीस स्पीड आहे आणि तरी पण गाडीमध्ये बसल्यानंतर असं जाणवतंय की आपण साठ ते सत्तरच्या स्पीडला चाललोय. आणि हीच खासियत या रस्त्याची. पण रस्ता जरी चांगला असेल तरी पण आपल्याला आपल्या मर्यादा ओलांडायच्या नाहीयेत आणि जेवढा स्पीड सांगितलेलं आहे तेवढ्या स्पीडने आपल्याला चालायचं आहे. दोन्ही रस्त्यांच्या मधोमध असे पिवळ्या रंगाच्या फुलांची झाडे लावलेली आहेत, त्याच्यामुळं रस्त्याचा व्ह्यू आणखीच भारी दिसतोय. त्यातले बरेचसे मंडळी आता झोपलेत, आपिकी आता झोपली आहे. इकडं आराधना पण पेंगते बहुतेक आणि आरत पण झोपायच्या तयारीत आहे. फक्त ड्रायव्हर आणि मीच दोघेच आता आम्ही शेवटपर्यंत जागे राहणार आहेत.
ड्रायव्हरला जागायचं कारण काय?
आणि पप्पा पण वाटतं झोपले, पप्पा तर दिसतच नाहीये. झोपलेत काय पप्पा? हा नाही, जागे आहेत. काही लोक प्रवासाची मजा घेत आहेत, काही झोपण्याची मजा घेत आहेत. चलो, जे झोपलेले आहेत ते परत उठतीलच. ही आहे गोदावरी नदी, महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी नदी गोदावरी.
हायवे सिकनेस होऊ नये म्हणून सदर सात आठ किलोमीटरच्या मागे मगाशी तुम्ही बघितलं असेल असे फुलांचे किंवा दग- रंगीबेरंगी दगडांच्या स्ट्रक्चर मध्ये उभे केलेत. की हा डोंगर बघा कसा दिसतोय, एकदम बुद्धांच्या केसासारखा. आणि मगाशी मी हाच डोंगर तुम्हाला दाखवला होता की याच्यावर फोर्ट आहे, पण हा फोर्ट ह्याच्यावर नसून हा इकडे आहे. तसंच पप्पांना आम्ही या फोर्ट बद्दलची माहिती विचारली. पप्पांनी आम्हाला तो दौलताबादचा किल्ला आहे असं सांगितलंय आणि एकदम स्पष्ट दिसतं बघा इथून. आणि हा रथ बघा आमचा कसा झोपलाय. <laughs> उठला उठला का ओ. चला इकडे तर ढग बघा एकदम भारी दिसतात, असं वाटतं आपण हिमालयात आलोय. तर किती भारी वाटतंय बघा. मला तर हे डोंगर बघून असं वाटतं हे डोंगर पेंट केलेत. पण बघा प्राण्यांचे सुंदर सुंदर चित्र काढलेत. या रस्त्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा रस्ता ज्या ज्या भागातून जातो त्या त्या भागात झालेल्या ऐतिहासिक गोष्टींच्या प्रतिकृती म्हणून रस्त्यावर काही ठिकाणी कोरलेल्या आहेत. मगाशी आपण बघितलं असेल की ज्या बोगद्यातून आपण गेलो त्या त्या बोगद्याजवळ एलोरा लेणी आहेत किंवा अजिंठ्याच्या लेणी आहेत. तर त्या अजिंठ्याच्या लेण्याच्या लेण्यांमध्ये असलेल्या प्रतिकृती त्या बोगद्यावर कोरलेल्या होत्या किंवा बोगद्यावर त्याचे चित्र काढलेले होते. आता आपल्याला चहाची मागून फरमाईश आले आणि पप्पांनी हात दाखवलेला आहे, पण अजून आपल्याला काय हॉटेल भेटत नाही चहासाठी. पण आपल्या ड्रायव्हरला माहिती आहे पुढे कुठे स्टॉप आहे चहासाठी.
आता संध्याकाळचे
सहा वाजलेत आणि आम्ही औरंगाबाद पासून वीस किलोमीटर दूर आलोत आणि या रस्त्यातून आम्ही आलो. इथले बघा ते दगड कसे दिसतात आणि आम्ही इथे चहा पिला. त्याच्या साईडला इथे पेट्रोल पंप आहे आणि मेन म्हणजे इथे ढग कसे दिसतात बघा, एकदम भगवे भगवे ढगांचे सगळे वेगवेगळे लुक आम्हाला इकडे बघायला मिळाले. आणि आहे आपला आरत आणि इथे आपण गाडी लावली आहे. मित्रांनो रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि आम्ही आता थोडं रेस्ट घेण्यासाठी पेट्रोल पंपावर थांबलोय. तर ही कुठली जागा आहे आपल्याला काय माहिती नाहीये, पण इथे जरा टॉयलेटची वगैरे सोय आहे, थोडी चाय वगैरेची सोय आहे, त्याच्यामुळे आम्ही लोक इथे थांबलोय. जरा दहा एक मिनिटं थांबूया, थोडी गाडी पण थंड होईल आणि आपण पण जरा चहा घेऊन थोडंसं गरम होऊ.
समृद्धी
रोडवर जशा म्हणजे प्रवास एकदम वेगाने होतोय, रस्ता पण खूप चांगला आहे, पण समृद्धी रोडचे काही ड्रॉबॅक पण आहेत. आणि मध्ये आम्ही बघितलं पूर्ण घाटाचा रस्ता होता आणि त्या घाटाच्या रस्त्यामध्ये बिलकुल रेंज नव्हती. जर काही गाडीला जर काही प्रॉब्लेम आलाच किंवा टायरचा किंवा काही इश्यू झाला, ॲक्सिडेंट झाला, तर तिथून फोन लावणं सुद्धा थोडंसं मुश्किल होईल. म्हणजे जी मदत आपल्याला लवकर पोहोचणार आहे ती लवकर पोहोचू शकत नाही. हे थोडंसं मला ड्रॉबॅक वाटला, कारण जेव्हा आपण चांगल्या प्रकारचा टोल देतो तर आपल्याला अपेक्षा असते की आपल्याला सुविधा पण त्याच पद्धतीच्या भेटल्या पाहिजेत. आणि तसंच हॉटेल हॉटेल्स पण नाही आहेत आणि त्याच्यामुळे ज्या लोकांना माहिती नाही समृद्धी रोड नेमकं कसं आहे काय आहे, त्यांच्यासाठी खूप प्रॉब्लेम्स होऊ शकतात. आणि जर लहान मुले जर असतील तर खूप जास्त प्रॉब्लेम होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या रस्त्यावर गाडी चालवताना आम्हाला बऱ्याच ठिकाणी हरणांची पिल्लं किंवा हरणं यांचा ॲक्सिडेंट झालेला आम्ही बघितला आहे. बिचाऱ्यांना काही माहीत नसतं, ते रस्ता ओलांड ओलांडून जात असतात आणि आपल्या गाडीचा स्पीड भरपूर असतो आणि बिचाऱ्यांचा अपघात होतो आणि ते मृत्युमुखी पडतात. तर बघा, केअरफुली वाहनं चालवा, स्पीड थोडं मर्यादितच ठेवा, कारण आपल्याला जसा परिवार आहे तसा त्यांचा सुद्धा परिवार आहे. मित्रांनो, आपल्याला जर या हायवेवर यायचं असेल तर दोन तीन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवल्या पाहिजेत, कारण हा जो रोड आहे हा पूर्णपणे कॉन्क्रीटचा बनलेला आहे आणि याच्यावर जेव्हा गाडी चालते तर खूप लवकर टायर गरम होतो. तर आपल्या गाडीचे टायर हे पहिले सुरुवातीला तर नवीन असले पाहिजेत, चारीच्या चारी टायर, आणि त्याच्यामध्ये नायट्रोजन असलं पाहिजे, कारण नायट्रोजन असेल तर टायर लवकर गरम होत नाहीत आणि जर साधी हवा असेल तर टायर लवकर गरम होतो व टायर बस्ट होतो. आणि जिथे जिथे यांनी थांबे दिलेले आहेत तिथे कमीत कमी पाच मिनिटाचा तरी आपण ब्रेक घेतला पाहिजे. या जर दोन चार गोष्टी जर आपण पाळल्या तर या रोड ऍक्सिडेंटचं प्रमाण कमी होऊ शकतात. चलो भाई, फायनली आपण समृद्धी एक्सप्रेसवे एक्झिट करत आहोत आणि हा शेवटचा टोल म्हणजे एक्झिट टोल आहे. आणि अशा प्रकारे आपला समृद्धीचा सुखकर प्रवास आता संपतोय आणि आपण नागपूरला इथून एंट्री करतोय. मला वाटतं नागपूर सिटी इथून जवळजवळ दहा ते पंधरा किलोमीटर आणखी आपल्याला जायचं आहे. व्हेरी गुड, खूप छान प्रवास होता आणि पंचावन्न हजार करोडच्या महामार्गातून आपण आज आलेलो आहे. छान वाटलं. चलो, फायनली आपलं फास्टॅग चाललंय आणि आपण आता समृद्धी सोडलेला आहे.
आता नागपूर आलं, नागपूर आलो.
समृद्धी.
आता आपण
आणि आता आपण नागांच्या नागभूमीत आलेलो आहोत, नागपूरला आलेलो आहोत.
अजून काही
संत्र्यांच्या सिटीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आमचे वाहक ॲडव्होकेट आशिष इंगळे यांनी अतिशय उत्कृष्टपणे गाडी चालवली आहे आणि एकशे वीस चाळीसच्या एकशे वीसच्या स्पीडनी अंतर कव्हर केलंय आणि आम्हाला कंप्लीट कल्याणपासून इथे यायला नऊ तासाचं अंतर लागलंय. आणि मध्ये आम्ही त्या जेवायला सुद्धा थांबलो होतो, दोन तीन वेळा टॉयलेटसाठी पण थांबलो आणि चायचं पण ब्रेक आमचा झालेला होता. तरी पण बरोबर जो आठ तासाचा अंतर सांगितलेला आहे नागपूरचं तो आम्ही कव्हर केलेला आहे.
आणि ज्या लांबपर्यंत तुम्हाला जे लाइटिंग दिसतात ते नागपूर आहे. आणि आता वाजले आहेत साडेदहा, म्हणजे दीड वाजता आम्ही निघालो होतो आणि बरोबर नागपूरमध्ये आम्ही म्हणजे जिथे आमचं समृद्धी एक्झिट झाला तिथे आम्ही दहा सदोतीसला पोहोचलोय. चलो, व्हेरी गुड. आणि खूप भारी हायवे होता. आपल्याला चौदाशे पंच्याहत्तर रुपयाचा टोल लागलेला आहे आणि थोडा जास्त आहे, पण प्रवास आपला खूप लवकर झाला आणि आरामदायी झाला, त्याच्यामुळे ठीक आहे. हम्म. रस्त्यामध्ये एकदम मस्त मस्त हॉटेल्स आहेत. काय फ्युजन लॉन्ज आणि समोर बोर्डवर दीक्षाभूमी आठ किलोमीटर, ऊर्जाभूमी. आणि उद्या आपल्याला जायचंय दीक्षाभूमीला.
रोड बघ अजून पंचवीस पॉईंट पाच.
ऑफिशियली आपण नागपूरमध्ये एंटर केलेलं आहे आणि जो समोरचा ब्रिज आहे पूर्ण मेट्रोचा ब्रिज आहे. तर आताच आपल्या भावाकडून आपल्याला एक इन्फॉर्मेशन मिळाले, हा जो मेट्रोचा ब्रिज आहे तो डबल डेकर ब्रिज आहे आणि देशातला पहिला डबल डेकर ब्रिज आहे हा. दोन हजार अठरामध्ये आम्ही नागपूरला आलो होतो, मी आणि माझा भाऊ. आणि त्याच्यानंतर आता आम्ही दोन हजार पंचवीसमध्ये नागपूरला आलो. दोन हजार अठराचं नागपूर आणि दोन हजार पंचवीसचं नागपूरमध्ये बराच फरक झालेला दिसून येतोय. आता एकदम फुल डेव्हलप वाटतं मला. तर नागपूर पुण्यापेक्षा खूप चांगलं वाटलं आणि एकदम मोकळी मोकळी सिटी वाटते. आता अकरा वाजलेत, कदाचित त्याच्यामुळे ट्रॅफिक कमी असेल. उद्या आपल्याला समजेलच की ट्रॅफिक असते की नाही नसते, की असंच मोकळं असतं. बघा वरती तुम्हाला प्रत्येक मेट्रोचं स्टेशन दोन दोन चार चार पाच पाच मिनिटाच्या अंतरावर सापडेल. हॉटेल्स तर बघा एक सो बडकर एक हॉटेल आहे तिथे. हे बघा इकडे पण.
बाबा रेडिसन.
चला रेडिसनला, रेडिसन ब्ल्यू.
काय काय बोलतात?
रात्री फिरायला एकदम मजा वाटते, एकदम स्वाद आ गया. ये देखो नागपुर की रोशनाई, सबसे अलग नागपुर की झलक.